श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हा अतिशय भगवान विष्णूंचा सेवेचा महिना आहे. या श्रावण महिन्यात आपल्याला एक तरी सत्यनारायण करायचा आहे. आपण असंही दर महिन्याच्या पौर्णिमेला करत असतो, पण श्रावण महिन्यात आपण 5, 7 किंवा 11 असे पण सत्यनारायण करू शकतो. आपल्या घरात धनधान्याची कमतरता भासू नये. आपल्या घरात माता लक्ष्मी व भगवान विष्णूंचा वास असतो आणि माता लक्ष्मीला आवडतं ते भगवान विष्णूंची सेवा. म्हणून ज्यांच्या आयुष्यात काही दुःख संकट असतील त्यांनी श्रावण महिन्यात 5, 7 किंवा 11 सत्यनारायण संकल्पयुक्त करू शकता. नाही संकल्प केला तरी पण चालेल. सत्यनारायण आपल्याला शुक्रवारी करायचा आहे. पौर्णिमा शुक्रवारी दुपारी 2 वाजून 13 मिनिटांनी चालू होते आणि शनिवारी दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी संपणार आहे. म्हणून आपल्याला शुक्रवारी प्रदोषकाळी 5 ते 7 दरम्यान आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. ज्यांना 5, 7, 11 सत्यनारायण करायचे आहे त्यांनी शुक्रवारी मांडणी केली आहे तीच मांडणी तशीच राहू द्यायची, रोज उचलायची नाही. फक्त आपल्याला 5, 7, 11 सत्यनारायण करणार असाल तर शुक्रवारी पौर्णिमेला सत्यनारायण केला तो या सत्यनारायणमध्ये धरायचा नाही. पौर्णिमेचा सत्यनारायण सोडून आपल्याला 5, 7, 11 असे सत्यनारायण करायचे आहेत. सत्यनारायणाची मांडणी सगळ्यांना माहिती असेल. आपण प्रत्येक महिन्याला सत्यनारायण करतो. बाळकृष्ण सत्यनारायणाचा फोटो आपल्याला 3 सुपाऱ्या मांडायच्या आहेत. आपल्या उजव्या हाताकडे गणपती बाप्पांची सुपारी, आपल्या मधोमध कुलस्वामिनी देवीची सुपारी आणि आपल्या डाव्या हाताकडे वरुण देवताची सुपारी मांडायची आहे. तुमच्याकडे नागिनेचे पान असतील तर ते पण घेऊ शकता, नसेल तर आंब्याचे पान घेतलं तरी चालेल. पूजा मांडणी करून आपल्याला वरुण देवता, गणपती बाप्पा, कुलस्वामिनी आईला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि भगवान विष्णूंना फक्त वाटीवर शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो शिरा आपण नंतर प्रसाद म्हणून तो शिरा आपल्यालाच खायचा आहे, बाहेरच्यांना कोणाला द्यायचा नाही. नैवेद्याला साखर दाखवलेली तुम्ही गोडाचा प्रसाद पण करू शकता किंवा चहामध्ये वापरली तरी चालेल. 5, 7, 11 सत्यनारायण करत असाल तर त्यांनी पाटाजवळ थोडीफार घाण झाली असेल तर ते प्रत्येक वस्तू उचलून स्वच्छ करू शकता. स्वच्छ झाल्यावर त्या जागेवर ठेवायच्या. पाने खराब झाली असतील तर ते पण बदलू शकता. असं मनात काहीच आणायचं नाही. आपण पाट मांडला आहे आणि तो कसं काय उचलायचा. बघा, आपण पाट मांडला आहे आणि देवापुढे घाण कसं काय राहू द्यायची, म्हणून पाटापुढे जेवढी स्वच्छता राहील तेवढी काळजी घ्यायची.
कोणी कोणी खूप अडचणीत असतात तेव्हा 108 सत्यनारायण करतात. तुम्हाला जर कधी 5, 7 किंवा 11 सत्यनारायण करायचे असतील तर सत्यनारायणाची कथा वाचण्याचा एकच टाईम ठेवा. असं नाही आज संध्याकाळी केलं, उद्या सकाळी केलं, परवा दुपारी केलं, फक्त असं करू नका. तुम्हाला दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ही सेवा करू शकता. सत्यनारायणाची कथा वाचून झाल्यावर आपल्याला गणपती बाप्पा व भगवान विष्णूंची आरती करायची आहे. भगवान विष्णूंची आरती सत्यनारायणाच्या पुस्तकामध्ये आहे. या सेवेतून आपल्याला लागणारे दोष बऱ्यापैकीच कमी होतात. आपण जे बाहेरून धान्य आणतो त्याला 10 जणांनी हात लावलेला असतो, म्हणून त्याच्यातून पण आपल्याला दोष लागतात. ते दोष लागलेले आपल्याला ह्या सेवेतून खूप कमी होतात. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा अखंड वास राहतो आपल्या घरात. म्हणून तुम्ही एक तरी सत्यनारायण करा श्रावण महिन्यात. मी तर करणारच आहे. तुम्हाला काही समजलं नसेल, तुमच्या मनात काही शंका असतील, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्रायबर नक्की करा. पुन्हा भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.